एक सातत्य, जिद्द, चिकाटी मी माझ्या कामामध्ये, मी माझ्या सेवेला दिलं. म्हणतात ना, प्रयत्नांती वाळूचे कण रगडिता तेल ही गळे, अगदी त्याप्रमाणे. आणि मी माझ्या तालुका नव्हे, माझा जिल्हा नव्हे, तर विभाग नव्हे, महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येक कानाकोपऱ्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून माझे डिजिटल माध्यमावर फॉलोअर हे माझे वैयक्तिक वाढत गेले. आणि ज्या चॅनलच्या माध्यमातून मी काम करायला सुरुवात केली त्या चॅनलचं नाव म्हणजे माझं sachinbidri, आणि sachinbidri म्हणजे एन टी व्ही, एक असं एक समीकरण माझ्या मराठवाड्यामध्ये जुळलं गेलं. संबंधित विषयाला, संबंधित शोषित, पीडित आणि गरजवंतांना मी न्याय देऊ शकलो. त्यातून जी प्रसिद्धी भेटत गेली, बघा समोरच्याला जेवढा आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू त्यातून माउथ पब्लिसिटी पण होत राहते. व्ह्युअर्सला खूप महत्त्व आहे. विदिन वन आवर दहा हजार क्रॉस होतात व्ह्युअर्स, हे माझ्यासाठी खूप मोठं गौरवाची गौरवाची बाब आहे. सर्वसामान्य बातमीचं बोलतो मी, त्यातल्या त्यात अशा काही विशेष बातम्या असतात जे संवेदनशील असतात, मग त्याला मिलियनवर व्ह्युअर्स होतात. ज्या पद्धतीनं डिजिटल मीडियाचा प्रसार होऊ लागलाय तितक्याच प्रमाणामध्ये हा ही संघटना म्हणजे हे जे काही पत्रकार डिजिटल आहेत ते असंघटित असल्याचं मला कुठेतरी निदर्शनास आलं, ते मी अनुभव आला. तेव्हा डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, जे वेळोवेळी डिजिटल पत्रकारासाठी, संपादकांच्या अडीअडचणीसाठी झटतात, मार्गदर्शन करतात, आमचे राजा माने साहेब यांनी जे असंघटित क्षेत्रामध्ये संघटना निर्माण करून त्या सर्व विखुरलेल्या पत्रकारांना, संपादकांना एकत्र करून एक मजबूत अशी संघटना निर्माण करून त्या पत्रकारांच्या त्या पत्रकारांच्या कुटुंबाच्या अडीअडचणीसाठी सदैव तत्पर अशी ही संघटना आहे. आणि हे खरंच हे माझ्यासाठी, तुमच्यासाठी, आपल्या देशातल्या प्रत्येक डिजिटल मीडियासाठी काम करणाऱ्या प्रत्येक पत्रकारासाठी, संपादकासाठी तितकीच महत्त्वाची आणि अत्यावश्यक अशी ही संघटना बनवून राहिलेली आहे. आणि मला आनंद वाटतो, अभिमानानं सांगावं वाटतो की डिजिटल मीडिया पत्रकार संघटना ही देशातली पहिली संघटना आहे. संघटित क्षेत्राला संघटित बनवण्याचं महान कार्य, एक ऐतिहासिक कार्य जर कोणी केलेलं असेल तर डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या माध्यमातून माननीय श्री राजा माने साहेब यांनी केलेलं आहे. खरंच त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता करणं खूप अवघड आहे सर. पत्रकार तोच असतो, पण विषय हाताळत असताना ग्रामीण भागातल्या पत्रकाराला खूप कष्ट करावे लागतात. मानसिक तणावाला अनेक पटीनं सामोरे जावं लागतं सर. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातून उमरगा म्हणजे कर्नाटक, अगदी महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर्ती भागातील अगदी मी शेवटच्या तालुक्याचं पत्रकार आहे, जिथं महाराष्ट्र संपतो अगदी काही पंधरा वीस किलोमीटर अंतरावर कर्नाटकची सीमा सुरू होते, त्या शेवटच्या तालुक्यातला पत्रकार म्हणजे मी sachinbidri. म्हणजे विचार करा, दोन्ही सरकारशी मला झुंज द्यावं लागतं अनेक प्रकरणामध्ये. एखादी घटना घडते ती बाउंड्रीवर घडते, मग नुसतं महाराष्ट्र सरकारला अनुसरून नाही तर कर्नाटक सरकारला अनुसरूनही मला ते बातमी करावं लागतं. आणि हे डिजिटल मीडियामध्ये शक्य आहे सर. हे डिजिटल मीडियाची ताकद आहे. बातमी मी उमरग्यात बसून केली, आमच्या चॅनलचं हेड ऑफिस आहे अहमदनगर, बातमी प्रसारित होते सोशल मीडियाच्या माध्यमातून देशातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती बातमी दिसते. पत्रकारिता आणि सोशल वर्क त्याला जर अटॅच केलं, एक वेगळीच प्रतिमा त्या ठिकाणी निर्माण होते. आपली ताकद आपल्याला ओळखून आपल्याला त्या पद्धतीनं कार्य करायचं आहे. विखुरलेल्या असंघटित क्षेत्राला संघटित बनवून आपण लोकांसाठी, समाजासाठी तड तडफडतो, समाजासाठी आपण काहीतरी देणं आहे म्हणून आपण जीवापाड काहीतरी तळमळीनं कार्य करतो आणि ते सक्सेसही करतो. त्या संबंधित वंचित पीडित व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो, पण आपल्या पण समस्या असतात, त्यालाही कोणीतरी झटणारा आवश्यक आहे, अपेक्षित आहे. त्यासाठी ही संघटना महत्त्वाची आहे.